abhishek ghosalkar यांचं पार्थिव आता त्यांच्या घराबाहेरची ही दृश्य आहेत. abhishek ghosalkar यांचं पार्थिव या ठिकाणी आता दर्शनासाठी ठेवलं जाणार आहे. सा-, साधारणतः दुपारी साडेबाराच्या सुमारास उद्धव ठाकरे, रश्मी ठाकरे, आदित्य ठाकरे सुद्धा इथे अंतिम दर्शनासाठी येणार आहेत. कालच त्यांच्यावर फेसबुक लाईव्ह दरम्यान गोळीबार झालेला होता. या प्रकरणी दोघांना ताब्यात घेण्यात आलेलं आहे. आता त्यांच्याकडून या सगळ्या त्यांच्या चौकशीतून या सगळ्या प्रकरणामागचं गूढ उकलेल अशी शक्यता आहे. मात्र सरकार गुंडांना राजाश्रय देत आहे असं म्हणत विरोधी पक्षाच्या नेत्यांनी सरकारवर हल्लाबोल केलेला आहे. घोसाळकर हत्येप्रकरणी दोन तरुणांना ताब्यात घेण्यात आलेला आहे. मेहुल पारीख, रोहित साहू यांना ताब्यात घेण्यात आलेला आहे. त्यातला मेहुल पारीख हा सगळा प्रकार होत असताना त्याच्या कार्यालयाबाहेर, घोसाळकरांच्या कार्यालयाबाहेर रेकी करत होता असा आरोप सुद्धा घोसाळकरांच्या काही कार्यकर्त्यांनी केलेला आहे. अधिकची माहिती या सगळ्या संदर्भात आपले प्रतिनिधी गणेश कवडे यांच्याकडून घेऊया. गणेश, त्यांचं पार्थिव आता अंतिम दर्शनासाठी ठेवलं जाणार आहे का? काय अधिकची माहिती आहे?
नक्कीच abhishek ghosalkar यांचं पार्थिव आहे त्यांच्या राहत्या घरी घेऊन आलेले आहेत. याच ठिकाणी अंत्यदर्शनासाठी ठेवण्यात येणार आणि या सगळ्या मान्यवर देखील या ठिकाणी येऊन आहेत ते अंत्यदर्शन घेतील आणि यानंतर दौलतनगर या ठिकाणी असणारी स्मशानभूमी आहे आणि या ठिकाणी त्या ठिकाणी त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात येणार आहे. सध्या अभिषेक घोसाळकरांचं पार्थिव आहे ते घरी दाखल झालेलं आहे आणि थोड्याच वेळामध्ये आहे.